आणि मोदीला बघून काय म्हणून मत द्यावं? मग वर मोदीच होता की मग जनतेसाठी काय मोदीने केलं नाही 10 वर्षात? ही फसव्या योजना आहे, त्या लोकाला फसवायचा उद्योग चालू आहे त्यांचा आणि ती लोकाला फसवतात. त्यामुळं मोदी बिदी काय नाही, ह्यावेळेस सगळंच भुईसपाट होणार आहे. 400 पारचा नारा नाही, ही 200 सुद्धा पार करू शकत नाही.
नाहीतर आपण गोळा खायचा आणि जनतेला ढकलून द्यायचं, असलं करू नका.
निर्भीड, निपक्ष, रोखठोक, कणखर वाण्याचे लोकप्रिय live news channel Pandharpur live. नमस्कार. Solapur लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने आज आपण Mohol मध्ये आलेलो आहोत. Mohol मधील काही नागरिकांशी आपण त्यांची मतं जाणून घेणार आहोत की नेमकं या निवडणुकीसंदर्भात त्यांना काय वाटतंय ते. काय नाव आपलं?
माझं नाव दिनेश माने.
बरं, कुठल्या पक्षाचे पदाधिकारी वगैरे आहे का तुम्ही?
मी कुठल्याच पक्षाचा पदाधिकारी नाही.
काय बरं, एक सामान्य नागरिक म्हणून आपल्याला काय वाटतं या निवडणुकीसंदर्भात Solapur च्या?
Solapur मतदारसंघ लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आता उमेदवार सातत्यानं दोन आहेत, एक भाजपचा आणि एक काँग्रेस पक्षाचा. परंतु ह्या ठिकाणी अशी परिस्थिती झालेली आहे की पुढारी सर्व वेगवेगळ्या बाजूला राहिले आणि ही निवडणूक जनतेनं हातात घेतलेली आहे.
बर बर
मग जनतेचा कल हा महागाईच्या विरोधात जास्त हे ठरलेला आहे. महागाई असेल, गॅस असेल, अनेक जे प्रश्न आहेत ते त्यामुळं लोक आता म्हणतायत आम्ही भाजपला मतदान करणार नाही, पण अजून निवडणूक म्हणावी तसं रणधुमाळी तापलेलं नाही.
बर.
अनेक लोकांची मतपरिवर्तन तसे झालेलं नाही. ते उद्या भाजपच्या ह्याचा प्रचाराची जर यंत्रणा तशी राबली तर लोकांच्या मतामध्ये परिवर्तन होऊ शकतं. आणि
पण अजून आता फक्त 10 ते 11 दिवस राहिलेत आता.
मग ते आता 11 दिवसात ह्या दोन्ही पक्षांना आपापल्या प्रचाराची रणधुमाळी वाढवली पाहिजे.
म्हणजे लोकांची जी आतापर्यंतची भूमिका आहे ती बदलू शकते.
बदलू शकते, बदलू शकते, निश्चित बदलू.
तुमचं मत काय वैयक्तिक?
माझं वैयक्तिक मत असं आहे की ज्या ज्या दिवशी खऱ्या अर्थानं आम्ही लोकशाहीवर विश्वास ठेवणारे माणसं आहे, आम्ही लोकशाही प्रामाणिकपणानं सांभाळतो. आज जनतेचा कल मी आता सांगू शकत नाही किंवा माझा सांगत नाही, पण ज्या दिवशी प्रचार यंत्रणा राबेल आणि प्रचार यंत्रणेतून जी जनता काय निर्णय घेईल त्यावेळेस पेटीतून ते दिसूनच येणार आहे.
नाव तुमचं?
सिद्धरामेश्वर रोटे, गोटेवाडी.
गाव? गोटेवाडी. Solapur लोकसभा मतदारसंघ.
आज Solapur लोकसभा.
Solapur लोकसभा मतदारसंघात Ram Satpute आणि Praniti Shinde यांच्यात प्रमुख लढत आता चालू आहे. या दोघांच्या संदर्भात, उमेदवारी संदर्भात आपल्याला काय वाटतंय?
काय नाही, आम्हाला राजन मालकाचा आदेश आल्यामुळं आम्ही Ram Satpute चं काम करणार.
राजन मालकाचे कार्यकर्ते आहेत.
हा, राजन मालकाचे कार्यकर्ते.
बरं, आपल्या म्हणजे घरामध्ये किती मत आहेत सगळे?
आमच्या घरात टोटल 42 मत आहेत.
42ला 42.
42 Ram Satpute.
हं?
लोकसभेची निवडणूक चालू आहे आता, 10-11 दिवसांनी मतदान आहे. तर आताच्या राजकीय घडामोडीबद्दल, नेत्यांच्या बद्दल आपल्याला काय वाटतंय?
नेत्यांच्या बद्दल एवढं वाटतं की त्यांनी गोर गरीब लोक आहे, जनता सगळी ह्या पावसा पाण्यामुळं आत आलेली आहे. जनतेचा सगळा प्रश्न ह्याच्यासारखा झालेला आहे, विस्कळीत झाले सगळं.
बर.
मग त्याचं सुरळीत करावं.
हां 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 जनते
जो कोणी उमेदवार उभा राहील त्यानं सुरळीत करावं. गावोगावचं कोणताही उमेदवार उभं राहतील त्यांनी, नाहीतर आपण गोळा खायचा आणि जनतेला ढकलून द्यायचं, असलं करू नका.
हां हां बर बर.
हां,
तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव रतन त्रेश्वर धावणे.
बर, एकूणच जनतेचे प्रश्न पहिले सोडवले पाहिजेत पुढाऱ्यांनी.
होय की, जनतेचाच प्रश्न सोडवला पाहिजे.
बर, ठीक ठीक.
जनतेचं हरिदास घोलप, तेलंगवाडी, तालुका Mohol, जिल्हा Solapur.
बर, गाव? बर
जे जनतेचं काम करणार त्याला लोक निवडून देणारच आहेत त्यात.
बर, बरोबर आहे, बरोबर जनते.
हा का
पण निवडून आल्याशिवाय कामं कशी करणार?
बरोबर आहे ना, पण जनतेने ठरवायचं आहे ना आता ह्यातलं काम करणारा कोण आहे.
बर, सध्या तुमच्या तालुक्यात वातावरण कसं आहे?
तालुक्यात वातावरण आता तरी सध्या रणधुमाळी चालू आहे की बाबा त्यांचा प्रचार चालू आहे,
दोन्हीचा प्रचार जोरदार चालू आहे, पण कुणाचं वातावरण म्हणजे पारडं जड आहे खाली आहे, असं काय आहे का?
चालू चालू आहे. तसं सांगू शकत नाही. लोकांनी एवढंच करावं की बाबा जो काम करतंय चांगलं आणि लोकांचं त्यातून काहीतरी शेतकऱ्याचा फायदा व्हावा, त्याच्यातून काहीतरी शेतीमालाला बाजारभाव मिळावा, की काहीतरी असं लोकांचं काम करावं, तेव्हा ते लोक निवडून देणार आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
त्यापैकी ती निवडून देणार की बाबा ह्यात आता कोणाला द्यायचं आपण, ती लोकांनी ठरवायचं.
मागील जी खासदार होते Solapur लोकसभेचे, त्यांच्या बाबतीत आपलं काय मत आहे?
नाही, मागील खासदारांनी काय काम केलं असेल नसेल त्यांना माहिती आहे. आम्ही तर आता नोकरीवाले, आम्ही नोकरी करतो म्हणजे शेतकऱ्याच्या बाजूने आम्हाला वाटतं की शेतकऱ्याचं एवढं कष्ट करून शेतकरी माल आणतात आणि त्याला कवडीमोल भाव मिळतो, तर ते शेतकऱ्याचं काय हो, आत्महत्या ह्यामुळे तर वाढल्या, तर त्याचं थोडं एक हमी भाव म्हणून ठरवून द्यावे कुठले बी शेतकऱ्याला.
भाव नाही
आणि त्यामुळे ते ज्यांनी ठरवायचं आहे की बाबा आता कोणाला ह्या दोघापैकी राम सातपुतेंना द्यायचं का प्रणिती शिंदेला द्यायचं.
लोकांनी ठरवलं.
ओके.
बोलताय का? काय नाव आपलं?
रियाज शेख, Mohol.
गाव? बरं, काय म्हणताय या निवडणुकी संदर्भात आपल्याला काय वाटतं?
या निवडणुकीच्या संदर्भात प्रणिती शिंदेला आम्ही या Mohol शहरामधून मताधिक्य देऊन त्यांना निवडून देणार.
तुम्ही कुठल्या राजकीय पक्षाचे वगैरे काय?
नाही नाही, कुठला पदाधिकारी नाही, मी सर्वसामान्य माणूस.
नाही, सामान्य नाही, सामान्य. कुठल्या बेसिसवर म्हणताय तुम्ही प्रणिती शिंदे?
गेल्या 10 वर्षापासून 2 वेळा ह्या Solapur जिल्ह्यामधून खासदार निवडून दिले, त्यांनी कुठलं काम केलं नाही. जनता त्यांना ओळखत नाही कोण खासदार आहे म्हणून. आणि Ram Satpute आज येऊन ह्या जिल्ह्यामध्ये लोकसभेची उमेदवारी घेऊन खोटं बोलतंय. त्यांनी माळशिरसमध्ये 5 वर्ष असताना कुठला विकास केला?
शिंदे साहेबांनी जेवढी कामं केली ह्या Solapur जिल्ह्यामध्ये तेवढी कामं कुठल्याच नेत्याने आजतागायत केली नाही. आणि राम सातपुतेनं तर ते 5 वर्ष आमदारकी असताना काय केलं नाही, आता खासदार होऊन ते जनतेचे प्रश्न काय म्हणणार? ती मस्जिद, मंदिर आणि फतवा असले विषय बोलल्यावर लोकांच्या विकासावर त्यांनी बोलावं. लोकांच्या विकासावर न बोलता मस्जिद, मंदिर हे असली जातीवादी बोलून जनता मतं देऊ शकत नसते. त्यामुळे Praniti Shinde यावेळेस बहुमताने निवडून येणार. आम्ही
बीजेपीच्या नेते मंडळी कार्यकर्त्यांचं असं मत आहे की मोदीकडे बघून मतदान करा, कारण केंद्र सरकार ही निवडणूक ठरवणार आहे कोण आहे ती. मोदीने विकास केला आहे, मोदीने बरीचशी ऑनलाईन सगळ्या सुविधा लोकांना दिलेल्या आहेत आणि महागाई जरी थोडीफार वाढली असली तरी सुखसुविधा, रस्ते वगैरे सगळं दिले. याच्याबद्दल आपलं काय मत?
तुम्ही म्हणताय मोदीला बघून मतदान करा, गेल्या 10 वर्षापासून मोदीलाच बघून मतदान केलं की जनतेने, मग काय दिलं तुम्ही 10 वर्षात? कुठली सुखसुविधा? बेकारी एवढी वाढली, 2 कोटी तुम्ही रोजगार लोकांना देता म्हणलाय, एकही रोजगार तुम्ही लोकांना दिला नाही. 30 लाख नोकऱ्या आता सध्याला खाली असताना तुम्ही एकही सरकारी भरती नोकरी केली नाही. आणि रेट एवढी वाढवून टाकले, सर्वसामान्याला 57 रुपये पेट्रोल मिळणार, आज 110 रुपयानं आम्हाला पेट्रोल घ्यावं लागलं. डिझेल 55 रुपये असताना आज 97, 92, 93 रुपये लिटर डिझेल आता चालूला आहे. आणि मोदीला बघून काय म्हणून मत द्यावं? मग वर मोदीच होता की मग जनतेसाठी काय मोदीने केलं नाही 10 वर्षात? ही फसव्या योजना आहे, त्या लोकांना फसवायचा उद्योग चालू आहे त्यांचा आणि ती लोकांना फसवतात. त्यामुळं मोदी बिदी काय नाही, ह्यावेळेस सगळंच भुईसपाट होणार आहे. 400 पारचा नारा नाही, ही 200 सुद्धा पार करू शकत नाही.
जर प्रणितीताई निवडून आल्या तर त्यांच्याकडून काय अपेक्षा असतील?
प्रणितीताईचं आम्हाला माहिती आहे, कारण ते 3 टर्म ती विधानसभेला आमदार म्हणून लोकांनी त्याला निवडून दिलं आणि Solapur शहरामध्ये त्यांनी कामं केली ती, आणि त्यांचा विश्वास आहे आम्हाला. 3 टर्मचा अनुभव आहे आणि आता चालूला जर त्यांनी खासदार झाले तर नक्कीच आम्हाला त्यांच्याकडनं फायदा होणार.